Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
मास्टर माइंड रामराजेच. तुझं फक्त तू नाव घे, मग बघ, तू फक्त माझं नाव घे. आणि मी तुम्हाला इतकं स्पष्ट सांगतो की मुख्यमंत्र्यांचे आणि माझे संबंध, माझे अख्ख्या महाराष्ट्रात 3 वर्षात कोणाचे वाद नाही आहेत, वैयक्तिक द्वेष नाही आहे. कुठेही जातो मी रामराजांचे Phaltan म्हणल्यानंतर यांचं नाही नाव निघणार, माझंच निघणार. तो म्हणाला की प्रेस कॉन्फरन्स दादा घेणार आहेत आणि काय बोलणार आहेत हे ऐकण्यासाठी श्रीमंत रामराजांनी यावं. उतरली होती का तुझी? कशाला उगाच माझं नाव घेतो तू आणि तुझा दादा? बघा ना काय घ्यायची, प्रेस घ्या, व्हिडिओ घ्या, कॅबरे डान्स घ्या, लावणी घ्या, काय घ्यायचं ते घ्या, आम्हाला नको बाबा. आम्हाला तुमचं नाव आणि तुमचं आमचं नाव एक आहे, हेच पाप भरपूर झालेलं आहे. आमचा ब्रँड सत्यानाश केला. 27 पिढ्याचा नाईक निंबाळकर आहे, 27 आहे, 27 पिढ्याची आबरू घालवली एका किती पिढे माणसं. काय त्याला अर्थ आहे? घराण्याची आबरूच नाही, अमुक नाही, दुसऱ्याच्या आई वडिलांच्या विषयी काय बोलायचं. अहो माझ्या तोंडावर आलंय की हिंदूराव परवडला, कल्याणराव बरंच परवडला तो. हे तरी अजून एक तुम्हाला माहित नाही, त्या स्टेजवर मुख्यमंत्री अजून एक बसला होता, काय बोलला का? त्याला बरं वाटत होतं. त्यांचं कोणी नाव घेतलंय म्हणून ते कशाला घाबरले? घाबरले नाही तर एवढं घाबरायचं कार्यकर्त्यांनी रामराजांनी केलं कोणाच्या तरी सांगण्यावर ना. मग हे सांगणारं जर षडयंत्र असेल मग तुम्हीच घ्या ना हिंमत असले तर नाव. मी वाटच बघतो की माझं नाव प्रॉपर माणसाने घ्या, योग्य माणसाने घ्या. उगाच कुत्र्या चुत्र्याला चोराला नका सांगू माझं नाव घ्यायला.